बातमी नाही तर व्यथा आहे malegaon तालुक्यातील zadi या 5000 लोकवस्ती असणाऱ्या गावाची, जे गाव असुविधेच्या विळख्यात सापडले असून राजकीय नेते मतांची पोळी भाजतात, तर प्रशासकीय अधिकारी शनिवार व रविवार अशा सुट्टींच्या दिवशी ग्रामस्थांची कामे आपल्या घरी बोलावून करून देतात. अशा विविध अडचणीवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी येथील ग्रामस्थांनी Surajya Newsच्या malegaon प्रतिनिधींना बोलावून आपल्या अडचणींचा पाढाच वाचला.
ग्रामस्थांनी एकत्र येऊन समस्या मांडत न्यायाची प्रतीक्षा केली. गावातील सुती नदीवरील पुलाचे काम एक वर्षाचा प्रदीर्घ कालावधी झाला असूनही अजूनही पूर्णत्वास आले नाही. मातीवर निकृष्ट बांधकाम करण्यात आले असून त्याची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. गेल्या 4 वर्षापासून zadi ते गिरणारे रस्त्यालगत असणाऱ्या जलसंपदा विभागाच्या नाल्यावर मोरीच्या दुरुस्तीचे काम प्रशासनाच्या दुर्लक्षाने पूर्ण झाले नाही. या ठिकाणी वर्दळीचा रस्ता असून कधी मनमाड रस्त्याच्या अडचणीमुळे मनमाड गाडी बंद होते, तर कधी राजकारणी लोक पाटाचे पाणी zadi धरणात आणू असे आश्वासन देऊन 5 वर्षाचा काळ पूर्ण करतात, मात्र आम्हाला न्याय मिळतच नाही. गावातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर असून तो कधी सुटणार? पाण्याचे टँकर वाडी वस्तीवर पोहोचत नाहीत. गावात शिक्षणाची अनास्था आहे, तर पशुवैद्यकीय अधिकारी राजकीय हित संबंधाचे दाखले देत सेवा देत नाही. यामुळे मुक्या प्राण्याला जीवाला मुकावे लागल्याने शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान होते. संबंधित अधिकाऱ्याकडून औषधाचे अवास्तव रक्कम घेतली जाते. यामुळे शासनाने कठोर कारवाई करून ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली असून येथील कामगार तलाठी यांच्याकडून नोंदणीसाठी चकरा मारून कामासाठी वेळ आणि पैसा वाया जात असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी केल्या असून एका अधिकाऱ्याच्या मजुरीमुळे गावातील सर्वच प्रशासकीय अधिकारी यांच्यावर शासनाचा वचक राहिला नसल्याने याबाबत malegaon येथील अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार केल्यानंतर सुद्धा न्याय न मिळाल्याने ग्रामस्थांच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासले जाईल असा इशारा प्रहार जनशक्तीचे शेखर पगार यांनी दिला आहे.
तर या प्रसंगी तक्रारीचा पाढा वाचण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ भिका कानू, शिवाजी राघव सूर्यवंशी, वाल्मिक शंकर सूर्यवंशी, नवनाथ राघव सूर्यवंशी, प्रकाश फसाले, तुषार साळुंके,
प्रहार संघटनेत संघटनेचे तालुका उपाध्यक्ष श्रीयुत जिभाऊ भारती यांचं यावर काय मत आहे जाणून घेऊया.
जसा स्वातंत्र्य झाला आहे तसा या रस्त्याचं कुठलंही काम झालं.
गणेश वाघ, बाळू धुकळे, बबलू वाघ, रवींद्र वाघ, दत्तू फसाले, पप्पू वाघ, विठोबा भिला सूर्यवंशी, प्रहार जनशक्ती पक्ष उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके, जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे, जिल्हाध्यक्ष प्रकाश चव्हाण, नाशिक उपजिल्हाध्यक्ष गणेशभाऊ निंबाळकर, malegaon तालुका अध्यक्ष शेखरदादा पगार, देवळा तालुका अध्यक्ष मिलिंद निकम, नाशिक महानगर प्रमुख श्याम गोसावी, नाशिक जिल्हा सरचिटणीस नितीन गवळी, देवळा उपतालुका अध्यक्ष हरसिंग ठोके, चांदवड तालुका संघटक रेवणभाऊ गांगुर्डे, प्रहार सैनिक प्रभाकर फसाले, अध्यक्ष बाळू दुकले, उपाध्यक्ष रवींद्र वाघ, तुषार बापू साळुंकर, रवींद्र शिंदे, बबलू वाघ, गणेश वाघ, गणेश साळुंके, पप्पू वाघ, किरण सूर्यवंशी, दत्तू फसाले, सुभाष सूर्यवंशी, चिंतामन फसाले, शिवाजी सूर्यवंशी, उत्तम फसाले, भास्कर फसाले, संभाजी घुमरे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जे सुकी नदीवरच्या पुलाचं बांधकाम आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं बांधकाम आहे आणि गावातलीच वाळू टाकलेली आहे आणि आज एक वर्षापासून चालू आहे, ते अजून पूर्ण झालेलं नाहीये.
zadi ते गिरणारा रोडमध्ये इरिगेशन नाल्यामध्ये या मोरीचं काम तुटले, तर त्या कामामध्ये कोणी दुर्लक्ष केलंय, कोणीच पाहत नाही. तर जाण्या येण्याची परिस्थिती जर पावसाळ्यामध्ये पाऊस पाणी असलं तर जाता येत नाही.
जसा स्वातंत्र्य झाला आहे तसा या रस्त्याचं कुठलंही काम झालेलं नाही. त्यांनी या रस्त्याच्या कामासाठी 2-3 निवेदन देऊन बी या रस्त्याचं कोणी काम सुद्धा चालू केलं नाही, कुठलंही काही नाही. फक्त सांगताय का रस्त्याचं काम मंजुरी झाली आहे, असं झालंय, तसं झालंय. जर या रस्त्याचं काम नाही चालू झालं तर आम्ही काही ना काही आंदोलन करू, नाही तर गावात कोणत्याही पक्षाला घुसू देणार नाही.
आमच्या गायींना आजार आला, एक गाय मेली 50,000ची आणि त्याच्यानंतर आम्हाला 50,000 खर्च आला. आता त्या गायींना जंतूच्या गोळ्या मागतो आम्ही तरी आणून देत नाही डॉक्टर, आणि येतो म्हणतो फक्त, पण येतो कुठं नाही आला.
तुम्ही फोन लावला आलाच नाही ना तो. गाय शेवटी गाय वारली 50,000ची.
हे डॉक्टरांचे इथं दुर्लक्ष आहे साधारणतः.
हो, दुर्लक्ष आहे, पाहायलाच भेटत नाही डॉक्टर आम्हाला.
डॉक्टर बर का, डॉक्टर सस्पेंडच करा हीच मागणी. या गावाला वारीस कोणीच नाही. तो सरकारी पुढे दबाव टाकतो, मांडवली करत होतो. अहो आमचं गाव एवढं मोठं गाव आहे, डॉक्टर सावकार फोन जर केला तर फोन स्विच ऑफ करतो. आणि इडा जर आला 21 रुपये गायची टूपची किंमत आहे, तो 250 रुपये लावतो. तर अजून तलाट्याकडे जर गेलो तो म्हणतो शनिवार रविवारी घरी या. घरी आल्यावर नोंदीचे 1000 रुपये मागतो बोजा चढवायचे. त्याच्यात अजून पाण्याचं टँकर येतं, एक ड्रम कोरडा तर एक ड्रम भरेल राहतो, तर ते टँकर तिकडेच खाली होऊन जातं. लोकांनी काय करायचं?
ते मनमाड रस्त्याला अर्धा किलोमीटर डांबर झालं, मनमाड गाडी पाणी पडलं, खड्डा पडलं का बंद होऊन जाते.
50 वर्ष झाली, 50 वर्ष झाली
50 वर्ष झाली
तरी रोड नाही अजून.
रोड नाही. आणि राजकारणी येते, पाटाचं पाणी झाडी धरणात आणून सांगते, फक्त नारळ फोडून देते, हेलिकॉप्टर उतरून देते, 5 वर्ष काढून घेते.
नारळ फोडून निघून जातो.
डॉक्टर देवरे डॉक्टर सावकारवाडी केंद्राचे डॉक्टर तो दुसरीकडे विजिट मारतो. त्याला एकदा सस्पेंड करा, नाही दुसरा डॉक्टर भरत जागी स्पेशल डॉक्टर ते. आणि तो भाषा काय करतो, माझा राजकारण संघ हात आहे, ज्याच्या ज्याने जे होईल ते करा. राजकीय दबावाखाली. आणि तलाठीचा चला मग विषय नाही, तो म्हणतो, मला 6 महिने मला सस्पेंड करा.
ढोर डॉक्टर येत नाही, इथं लाळा आलेले आहे तरी नाही ढोर डॉक्टर, आणि तलाठी येत नाही. उतारे घ्यायला सावकारवाडीला जावं लागतं, तिथे बी राहत नाही.
तो मनमाडला अपडाऊन करतो.
हा, मोठं गाव 5000 लोकसंख्येचं गाव
म्हणजे
लोकसंख्येचं गाव आहे,
आहे, इथं तलाठी नाही, डॉक्टर नाही, असं पीक पाणी लावत नाही, काही नाही, असं
पाण्या घरी गेले मनमानी फी लावतो.
अरे तुरेची भाषा करतो असं.
ते करून घ्या.
हा.
श्रीयुत अनिल भडांगे सर नाशिकवरून इथं उपस्थित झालेले आहेत. zadi येथील शेतकऱ्यांची समस्या निवारण करण्यासाठी ते प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आपल्याशी बातचीत करतायत.
नमस्कार. आज zadi ह्या गावात आल्यानंतर अशा काही गोष्टी समोर आल्या आहे. तर इथला तलाठी इथे वेळेवर हजर नसतो, इथले डॉक्टर पण इथे हजर नसतात. इथे जेव्हा पेशंट जेव्हा जातो त्यांच्याकडे तर त्यांच्याकडनं आवासवी पैसे घेतले जातात. शनिवार रविवार स्पेशल घरी बोलवलं जातं. तर आज आम्ही आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमचे उत्तर महाराष्ट्र संपर्क दत्तूभाऊ बोडके पण इथं उपस्थित आहे, आमचे तालुकाध्यक्ष शेखरदादा पगार पण उपस्थित आहे, जी भाऊ पण इथे उपस्थित आहे, आमचे नितीन गवळी पण उपस्थित आहे. आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज निवेदन देणार आहे आणि जर येत्या 8 दिवसात जर ह्या गावाच्या समस्या जर सॉल्व्ह झाल्या नाही तर आम्ही इथं पूर्ण गावकऱ्यांच्या समवेत इथं मोठ्या प्रकारे जन आंदोलन उभं करू.
आणि नाही नाही त्यांची मुलाखत त्यांच्या आता मोठ्या त्यांची मुलाखत घ्या.
आणि जर इथं डॉक्टर तलाठी जर हे जर वेळेवर उपस्थित नाही झाले तर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांचं ऑफिस काम बंद करून आंदोलन करू.
शेखर दादा, यावर आपलं काय मत आहे?
सगळ्यात विशेष गोष्ट अशी आहे, आम्ही ज्या दिवशी अपर जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी तलाठी साहेबांना फोन केला, तरीसुद्धा त्यांचा फोन लागला नाही. मग जर कधी अपर जिल्हाधिकारी सारखे एक मोठे अधिकारी यांना फोन लावत असेल, त्यांचा फोन लागत नसेल, याच्यावरनं सर्वसाधारण माणसांना किती त्रास होत असेल, याची जर लवकर दखल नाही घेतली तर आम्ही या अधिकाऱ्यांचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही.
zadi गावातील समस्या या 40 वर्षापासून तशा तशाचे. एक जो पण येतो तो फक्त मत घेण्यासाठी येतो. एकाने आजपर्यंत कुठलीही समस्या दूर केली नाही.
zadi गावाचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न आहे. गावकरी पाण्यासाठी दणदण भटकत असतात. कोणीही पाण्याचा प्रश्न आज तो सोडवला नाही. पाणी हा आम्ही 40 वर्षापासून इथं पाहतोय. आमची टाकी कोरडी कोरडीच राहते. कोणालाही गावापर्यंत पाणी पोहोचत नाही. कोणीही त्याबद्दल तक्रार घेत नाही, तक्रार देत नाही. आमचा हा प्रश्न कधी सुटेल याचा काही आम्हाला अंदाजही वाटत नाही. येणारे सर्वजण फक्त मतदानासाठी येतात आणि मोठमोठ्या गोष्टी करून निघून जातात. आमचा हा प्रश्न सर्वात पहिले सुटला पाहिजे, हीच आम्हाला सर्वांची विनंती आहे. दुसरी, गावातील सर्व सर्व गावकऱ्यांची हीच विनंती आहे की आमच्या मुलांना गावात शाळेची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे. शाळेकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही, सर्व दुर्लक्ष आहे. एकही मुलगा पहिलीचा मुलगा जर धरला तर त्याला क ख आजपर्यंत येत नाही. परंतु त्या मुलांना काही शिक्षण म्हणजे माहीतच नाही. फक्त यायचं, बसायचं, खिचडी खायची, निघून जायचं.
4 वर्षापासून या मोरीची आणि ह्या रस्त्याची अशी अवस्था आहे, याच्यावरती कोणीच लक्ष देत नाही. ना राजकीय लोक, ना ग्रामपंचायत, ना पंचायत समिती, ना जिल्हा परिषद, याच्यावरती कोणीच लक्ष देत नाही. तरी आम्ही हा रस्ता व्यवस्थित करण्यासाठी 3 वेळेस खर्च इथल्या या भागातल्या परिसरातल्या लोकांनी केलेला आहे. तरी याच्यावर लवकरात लवकर या रस्त्याचं काम व्हावं, इथल्या लहान मुलांना लवकरात लवकर शाळेत जाण्याची म्हणजे जाण्यासाठी काहीतरी सुविधा व्हावी, तरी हीच आमच्याकडून इच्छा आहे. तरी या प्रतिक्रियेवरती कोणत्या न्यूजनीच आजपर्यंत दखल घेतली नाहीये. तर आमच्याच malegaon चे surajya news यांनी आज दखल घेतलेली आहे, तर यांचे आम्ही आभार मानतो.
Surajya web media, Kailas Shinde, bureau reporter, Malegaon.